श्री स्वामी समर्थ. नमस्कार, kitchen house recipe मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे आता उन्हाळा आलेलाच आहे, तर आपल्याला काहीतरी असं थंड प्यावंसं वाटतं. तर इथे आपण मठ्ठाची रेसिपी कशी बनवायची ती एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये, तर पाहूया ते कसं बनवतात. तर इथे तुम्ही बघू शकता आपण इथे मठ्ठा बनवणार आहे आणि मठ्ठा बनवण्यासाठी इथे साहित्य घेतलेलं आहे. हे थोडेसे आपण हे घेतलेलं आहे कोथिंबीर, पुदिना घेतलेला आहे, हे काळं मीठ घेतलेलं आहे, हे भाजलेलं जिरा पावडर आहे, थोडीशी मिरची आहे आणि हे थोडीशी साखर. त्यानंतर इथे आपण बर्फी घेतलेला आहे, बर्फाचे तुकडे, आणि इथे आपण ताकही घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपण दोन पॅकेट ताक घेतलेला आहे. मस्त असं ह्याला आपण ढवळून घ्यायचं. आणि आता उन्हाळा चालू असल्यामुळे आपल्याला काहीतरी थंड प्यायची इच्छा असते, त्यामुळे इथे आपण मठ्ठा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर इथे आपण आणि त्यानंतर इथे आपण हे अद्रक घेतलेलं आहे. अद्रक भरपूर असं टाकायचं आहे मठ्ठ्यामध्ये, अद्रकमुळे छान अशी चव येते ह्याची. तर इथे आपण आता हे अद्रक एका चाळणीमध्ये छान असं याचा रस घेणार आहे काढून. हे सर्व रस आपण ह्यामध्ये पिळून टाकायचा आहे. तर हे सर्व रस आपण ह्याच्यामध्ये गाळून घेणार आहे ताकामध्ये. जेवढं आपण अद्रक टाकू तेवढं त्याचा रस छान अशी चव येते मठ्ठ्याला अद्रकमुळे. हे सर्व आपण आता अद्रकचा रस पिळून काढलेला आहे. तर हे सर्व आपण अद्रकचा आता रस काढलेला आहे पिळून. हे छान असं मिक्स करायचं. त्यानंतर इथे आपण थोडीशी हिरवी मिरची टाकून घेणार आहे. हे आपण छोटे छोटे बारीक कापून घेतलेले आहे. त्यानंतर हे जिरा पावडर आहे. त्यानंतर इथे आपण हे काळं मीठ घेतलेलं आहे, तेही चवीनुसार टाकायचं आहे. त्यानंतर पुदिना, थोडीशी कोथिंबीर आणि इथे आपण थोडीशी साखर घेतलेली आहे. साखरेमुळे छान अशी चव येते मठ्ठ्याला आपल्या. हे सर्व आता आपण मिक्स करून घ्यायचं. तुम्ही हे भातासोबत छान असं भाजी भाकरीसोबतही पिऊ शकता, नाहीतर असंचही तुम्हाला जर कधी ताण लागले असेल, असं वाटतं काहीतरी थंड प्यावं, तर अशा प्रकारे तुम्ही मठ्ठा करून पिऊ शकता. तर आता हे सर्व आपण मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण हे बर्फाचे तुकडे घालून घ्यायचे आहेत.
एकदम छान असं थंडसर वाटतं पिण्यासाठीही. तर इथे आपण बर्फाचे तुकडे टाकून घेतलेले आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता आपला छान असा मठ्ठा पिण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्हाला जर हा मठ्ठा आवडला असेल तर आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आवडल्यानंतर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.